चल, धन्यवाद.
यानंतर प्रदीप दादा यांचे विचार व्यक्त करतील.
हा सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. हा अहवाल आपण खाली पाहाल, विवेक विचार मंचच्या वतीने आम्ही प्रकाशित केला आहे. हा विवेक विचार मंच आम्ही नुकताच स्थापन केला आहे. त्याचा प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे. आम्ही आपल्याला सविस्तर सगळा अहवाल दिलेला आहे आणि त्यातल्या काही हायलाईट्स आत्ता कॅप्टन स्मिता गायकवाड यांनी आपल्यासमोर ठेवल्या. मला विश्वास आहे की आम्ही जो अहवाल प्रकाशित करत आहोत तो खऱ्या अर्थाने वस्तुनिष्ठ आहे. त्याच्यामध्ये सगळे घटनाक्रम, व्यक्ती किंवा संघटना यांचा नेमका काय रोल राहिला हे सगळं त्याच्यामध्ये आपण आणलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन ठेवून, म्हणजे आपल्याला निष्कर्ष हा काढायचा आहे त्याप्रमाणे अहवाल तयार करायचा, हा प्रकार याच्यामध्ये कुठेही झालेला नाही आहे. माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती की आधी देखील जे काही अहवाल आले, आता ही गोष्ट खरी असू शकते की प्रत्येकजण त्याला सत्यशोधन अहवाल म्हणतोय, पण आपण पाहिलं असेल की आम्ही कुठली घाई केलेली नाही आहे. आम्ही इतका वेळ थांबलो, इतरांनी मात्र ती तिकडे दंगल सुरू असतानाच काही तासामध्ये लोक निष्कर्ष काढून मोकळे झाले. आपल्याला कल्पना आहे की माननीय शरद पवार म्हणाले की या दंगली ची सूत्र पुण्यातनं हलली. प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की ही भिडे एकबोटेंनी करून टाकली. हे तोपर्यंत पोलीस तपास पण झालेला नव्हता. मोठ्या संख्येने लोक गोळा करणं पोलीस स्टेशनवरती आणि त्या दबावाखाली गुन्हे दाखल करायला लावणं, हा सगळा प्रकार दुर्दैवाने घडला. आज ह्या अहवालामुळं महाराष्ट्राला आणि एकूण देशालाच कोरेगाव भीमाची ही अत्यंत दुर्दैवी घटना जी आहे, आणि केवळ ती एक घटना नाही आहे, तर अशा प्रकारचे जे भारतभर जातीयुद्ध निर्माण करण्याचं जे माओवादी कारस्थान आहे आणि त्याला काही अन्य फुटीर गट ज्या प्रकाराने मदत करतायत, तर ही धोकादायक वास्तव सगळ्या समोर आलं पाहिजे. विवेक विचार मंच म्हणून आम्ही हे पक्कं ठरवलंय की महाराष्ट्रभर लोकांपर्यंत जायचं, सर्व प्रकारचे प्रसारमाध्यमांमधनं, प्रशासनामध्ये सगळीकडं याबद्दलची जागृती निर्माण करायची. जंगलामधला माओवाद जितका धोकादायक आहे तितकाच शहरामधला जो अर्बन माओइझम आहे याचं खरं स्वरूप लोकांना कळलं पाहिजे. कारण त्यांचं जे तंत्र आहे त्याचं मॅन्युअल वगैरे आपण आपल्या याच्यामध्ये दिलेलं आहे की अनेक लोकांना ते असं भासवतात, तो जो मुखवटा असतो ते अनेक वेळा शब्द घेतात, people's initiative, people's democratic front, ह्या सगळ्याच्या माध्यमातून तरुणांची दिशाभूल करायची, इतिहासाचा अशा स्फोटक पद्धतीने वापर करायचा की जेणेकरून लोक निकालाला पेटतील, एकमेकांबद्दल अत्यंत द्वेषाची भावना निर्माण होईल. हे पण एक त्यांचं एक तंत्र आहे, हे आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्या सगळ्यापासून सावध केलं पाहिजे सगळ्या संपूर्ण समाजाला. हे एक महत्त्वाचं काम आहे असं आम्ही मानतो. तोडणं फारच आपण पाहिलं फार सोपं आहे, पण पुन्हा एकदा समाजामध्ये एकोपा आणि सामंजस्य निर्माण करणं हे जे जिकरीचं काम आहे हे आम्ही विवेक विचार मंचच्या माध्यमातून करणार आहोत. कारण कित्येक वेळेला प्रत्यक्षात जे काही घडतं ती जसं त्याला एक काही कारणांची मीमांसा आहे, पण या पद्धतीने जाणीवपूर्वक का घडून आणायचं, हा जो मास्टर माइंड आहे तो खरा मास्टर माइंड हा सगळ्यांच्या समोर आला पाहिजे, तो तपासामधनं पण पुढं आला पाहिजे. त्यामुळे या संदर्भामधले सर्व पुरावे आम्ही सरकारला सादर करणार आहोत. आम्ही कोणत्याही प्रकारचा दबाव तंत्रासाठी हे नाही, कारण these are the facts, evidence आहे. हा सगळा डोळ्यासमोर घेऊन वस्तुस्थिती काय आहे ही आपण नीट लक्षात घेतली पाहिजे. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आम्हाला असं वाटतोय की राजकीय विरोध वगैरे सगळं चालणारच, लोकशाही आहे आणि आपापल्या भूमिका देखील घेऊ शकतो, इतिहासाची आपली आपली मांडणी देखील आपण करू शकतो किंवा समाजातले वेगवेगळ्या प्रश्नांचे तिची चिकित्सा आपण आपापल्या पद्धतीने करू शकतो. पण अलीकडच्या काळामध्ये समाजामधल्या या सगळ्या प्रश्नांना वळण असं लावायचं की देशामध्ये संविधानाने प्रस्थापित केलेल्या ज्या व्यवस्था आहेत, मग संसद असेल, न्यायालय असेल, तपास करणाऱ्या सर्व प्रकारच्या केंद्रीय किंवा राज्य स्तरावरच्या यंत्रणा असतील, ह्या सगळ्यांची विश्वासार्हता नष्ट करणे. मगाशी स्मिताताई दाखवत होत्या, त्यात एक वाक्य तुम्ही जर पाहिलं ते आपल्याला सगळ्यांना दिलेलं आहे की बाबासाहेबांच्या तोंडी त्यांनी वाक्य टाकलंय आमच्या संविधान निर्मात्याच्या तोंडी तिथे जे पत्रक वाटलंय कोरेगाव भीमाला की सशस्त्र क्रांती हाच उपाय हे, आणि कोण म्हणतं असं? बाबासाहेब आंबेडकर. तर ही जी खेळी आहे की बाबासाहेबांच्या नावाचा वापर काय बघा, मानवी मूल्य जपण्याचा शेवटचा उपाय शस्त्र धारण करणे हाच होय. पुन्हा पुन्हा शस्त्र सशस्त्र, तर ही जी काही की संपूर्ण संविधानाच्या सगळ्यांना उलथून टाकण्याचं हा जो डाव आहे, आणि त्या दृष्टिकोनातून निरनिराळ्या विद्यापीठांमधनं, कॉलेजेसमधनं, वस्त्यांमधून अशा प्रकारचे कबीर कला मंच वगैरेचे कार्यक्रम त्याच्यातून अत्यंत तिडीक निर्माण करायची आणि ही व्यवस्था उलथून टाकली पाहिजे. आज आपण जर पाहिलं की देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंतची आपली वाटचाल ही तुलनेने अन्य कोणत्याही आजूबाजूच्या देशाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर एक राजकीय स्थैर्य आहे. संविधानाने घालून दिलेल्या कार्यपद्धतीच्या मार्गावरनं हा देश चाललेला आहे. त्यामुळं राजकीय हक्क तर सगळ्यांना मिळालेच आहेत. आपल्या घटनेने सगळ्यात महत्त्वाचं काम काय केलं तर समाजामधले जे पूर्वास्पृश्य लोक होते, ज्या भटक्या जमाती होत्या, जे आदिवासी होते, महिला, या सगळ्यांना मोठ्या प्रमाणावरती घटनात्मकदृष्ट्या अधिकार दिलेले आहेत. त्यामुळं सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्य देखील आपल्या घटनेने दिलेलं आहे. या सगळ्याची अंमलबजावणी करताना कमी अधिक प्रमाणात राहिला असेल, पण संविधानाच्या चौकटीतच राहून आपण आपल्या समाजाचा मार्ग पुढं, समाजाला पुढे नेलं पाहिजे आहे. ही जी काही माओवादी सध्या जे टॅक्टिक्स आहेत की वेगवेगळ्या समाजातले असे विघातक प्रवृत्तीचे लोकांना एकत्र करणं, विशेषतः तरुणांची दिशाभूल करणं, हा जो काही कार्यक्रम चालू आहे त्याबद्दल सगळ्या समाजांमधनं जबाबदार लोकांनी टीका सुरू केलेली आहे. आता मला वाटतं सुनील खोब्रागडे, हां, ते तर आमचे पण टीकाकार आहेत, पण ते काय म्हणतात, we are not leftist, we are not rightist, we are Ambedkarites. मी पुढं जाऊन असं म्हणेन की we are all Ambedkarites. कोणत्या अर्थाने? तर भारताच्या संविधानाच्या मार्गावरती 100% विश्वास ठेवून आम्ही काम करतो. या संविधानासाठी मी या आत्मविश्वासाने बोलू शकतो, कारण मीच त्या पिढीतला आहे की जेव्हा आणीबाणी आली तेव्हा संविधानाच्या संरक्षणासाठी जी लाखेक लोक तुरुंगात गेली, तरुण मुलं मुली, ह्या पुणे शहराचं महिलांचं देखील जेल होतं, त्याच्यामध्ये एकही जागा शिल्लक नव्हती. ह्या कॉलेजमधल्या मुली देखील मोठ्या संख्येने आज जेव्हा खरंच संविधानाच्या बाबतीमध्ये संरक्षणासाठी प्रत्यक्ष उतरायची पाळी आली, त्या लढ्यामध्ये काम केलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. इतकी आमची संविधानाबद्दलची बांधिलकी पक्की आहे. त्यामुळं आज आपण ही जी प्रस्ताव ही घेतलेली आहे ती विशेष करून हा जो धोका आपल्या समाजापुढं आहे त्याच्या विरुद्ध एक समाजामध्ये जागरण करण्यासाठी आम्ही हा मंच स्थापन केला आहे. आणि मी आज सगळ्या सदस्यांचं खरोखरच आभार मानतो की त्यांनी आज आपल्यासमोर सगळं सत्य आणलंय. धन्यवाद.